साहेब, तुमचे मार्गदर्शक संजयराव काळे आज यांचा वाढदिवस आहे. आपण वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा द्याल?
जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि शिवनेर शिक्षक प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि सहकार क्षेत्रामध्ये शिवाजीदादा काळे यांच्यानंतर अत्यंत उत्तुंग भरारी घेतलेले एक जुन्नर तालुक्याचे एक सुपुत्र, आमचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शरदचंद्रजी पवार साहेब आणि अजितदादांवर प्रेम करणारे एक व्यक्तिमत्व संजयराव काळे यांचा आज वाढदिवस आहे. संजयरावांनी जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या प्रती कृषी उत्पन्न बाजार समितीतून अत्यंत चांगला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. शिवाजीदादा काळे यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना केली आणि त्यानंतर संजयरावांनी जेव्हा धुरा हातात घेतली तेव्हा जवळपास 10 पटीने त्याची उलाढाल हे खूप मोठ्या पद्धतीने वाढले. आणि म्हणून सर्वच पक्षाचे लोक असतील त्यांना एकत्रित घेऊन त्याच्यात कुठल्या प्रकारचं राजकारण न आणता शेतकऱ्यांच्या प्रती न्याय कसा देते असे उपबाजार बाजार उभं करण्याचं काम केलं. आता खुली बाजारपेठ आहे, काही शेतकरी बाहेरच्या ठिकाणी व्यापार करतात तर त्यांना आलेले अनुभव हे खूप कटू आहेत आणि त्याच्यामुळं शाश्वतीने पैसा देणारा हक्काचा आपली कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आहे आणि त्याचं नेतृत्व संजयराव काळे करत आहेत. व्यापारी असतील, हमाल मापाडी असतील, यांना चांगल्या प्रकारचं प्रशासकीय जोरावर शेतकऱ्यांच्या पदरात पैसे कसे पाडता येईल हे त्यांनी काटेकोरपणाने पाहिलं नाही. जवळचा लांबचा त्यांनी कधी पाहिलं नाही. एखादा व्यापार बदमाशगिरी करत असेल आणि कोट्यवधी रुपये जरी थकवले असतील तर त्यांच्याकडून वसूल करण्याची हातोटी आदरणीय संजयराव काळेंनी त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या कार्यामध्ये हे करून दाखवलेले आहे. हे आपण अशा अनेक उदाहरणं पाहिलेत आणि म्हणून संजयरावांच्या प्रती या जुन्नर तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकरी असतील त्यांच्या मनामधली एक वेगळी भावना आहे. कारण जे शेतकरी रोजचे कष्ट करतो, शेवटी त्याच्या घरामध्ये पैसे आले पाहिजे, त्याचा उदरनिर्वाह, त्याचा प्रपंच, त्याची मुलं बाळं चांगली शिकली पाहिजे, याच्याकरता त्यांनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. आणि अनेक राजकीय पटलावर काही गोष्टी संजयरावांच्या बाबतीत काही लोक बोलत जरी असले तर जुन्नर तालुक्यातला जो शेतकरी आहे, जो व्यापारी आहे, या जुन्नर तालुक्यातल्या अनेक कुटुंबाला समृद्ध करण्याचं काम संजयरावांनी केलेलं आहे. त्याचबरोबर जी जुन्नरला संस्था आहे तिथं जवळपास 7 ते 8 हजार मुलं शिकत आहेत, वेगवेगळ्या फॅकल्टीज आहेत.
त्याच्यामध्ये उच्च शिक्षणाचे अत्यंत द्वार त्यांनी उभे केले, एक दर्जेदार शिक्षण दिले आणि तिथं सगळी मेजॉरिटी आदिवासी विभागातली मुलं आहेत, मुस्लिम लोकांची मुलं शिकतात, ही सगळी गरीब घरातली मुलं आहेत. त्यांना अत्यंत चांगलं शिक्षण तिथं मिळावं याच्याकरता त्यांचा खूप चांगला प्रयत्न आहे. तिथलं मॅनेजमेंट असेल, तिथले शिक्षक असतील, विद्यार्थी आणि विद्यार्थ्याचं शिक्षण हा केंद्रबिंदू मानून त्यांनी अत्यंत चांगलं काम केलं. मलाही माझ्या राजकीय जीवनामध्ये आपण जर पाहत असाल की बेनके साहेबांचं नेतृत्व तर होतंच, पण त्यानंतर त्यांची तब्येत मध्यंतरी 10 वर्षापूर्वी जेव्हा बरी नव्हती, माझ्या एक मोठ्या भावाप्रमाणे संपूर्ण तालुक्यामध्ये पुढं तालुक्याचं नेतृत्व करण्यासाठी, लोकांमध्ये फिरण्यासाठी ते माझ्या कायम बरोबर राहिलेले आहेत. या निवडणुकीच्या त्याच्यानंतर मी आमदारपदी निवडून आलो. कोरोनाचा काळ होता. कोरोनाच्या काळातसुद्धा महाराष्ट्रातली ही पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे की जिथं व्यापार आम्ही चालू ठेवला. तो कुठला म्हणतात हब सेंटर काय हॉटस्पॉट जरी असले तरी ते सगळे व्यापार बंद करायचे आदेश होते, पण तरीसुद्धा आम्ही धाडसाने तो चालू ठेवला. अजितदादांशी बोललो, कलेक्टरांशी बोललो आणि ते सगळ्या गोष्टी मार्ग आम्ही शेतकऱ्यांसाठीच्या खुल्या गेल्या होत्या. आणि त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लागली. अनेक आरोप प्रत्यारोप, वेगळ्या वेगळ्या चुकीच्या वर्गणा या गोष्टीमधून झाल्या, पण तो सोसायटीचा संचालक असेल, ग्रामपंचायतचा जो कारभारी असेल, त्यांनी ठरवलं आहे की एक सुरक्षित हातेमध्ये जर कृषी उत्पन्न बाजार समितीचं नेतृत्व जर गेलं तरच आपल्या तालुक्याच्या लोकांचं भलं होईल. म्हणून त्यांनी त्यांना खूप मोठी साथ दिली, व्यापाऱ्यांनी साथ दिली आणि म्हणून आजचा हा कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार अत्यंत चांगल्या पद्धतीने चालवतो. कधी कधी शासनाच्या धोरणामुळं शेतकऱ्यांच्या मालाला कमी भाव पाहायला मिळतो, पण याचा दोष काय कृषी उत्पन्न बाजार समितीचा नसतो. पण त्यातूनही व्यापाऱ्यांचं रिंग व्हायला नाही पाहिजे, व्यापाऱ्यांनी अधिकचा भाव लोकांपर्यंत दिला पाहिजे. एखाद्या विरोधकाने जरी आंदोलन केलं तरी त्याला सामोरे जाऊन त्याचं काय म्हणणं आहे, सध्याची परिस्थिती काय आहे, आपण कशा गोष्टीने आपण शेतकऱ्यांना मदत करतो, हे सामोरे जाऊन धाडसाने त्यांच्यासमोर जाणारा एक नेता आपण आज इथं पाहिला आहे. आणि आपसुकच जे काय पॅनल निवडून आलं किंवा विरोधी लोकांचं जरी पॅनल निवडून आलं, त्यांनी जो काय वर्षभराचा किंवा जे काही मिटिंग झाल्या किंवा जे जे बाजारपेठा पाहिल्या, जो कारभार ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीचं नेतृत्व करत असलेले संजयराव काळेंचं पाहिलं, तेही खाजगीत असेल काही तर आता जाहीर बोलू लागल्यात की संजय रावांचा कारभार हा अत्यंत चांगला आहे असं त्यांनीही ओळखून दिलं आहे. आणि म्हणून सर्वांना विश्वासात घेऊन पुढं जाण्यासाठी संजयराव काम करतात आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने बेनके परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा तर आहेच आहे, पण त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांची गरज या कृषी उत्पन्न बाजार समिती, सर्व आपले बँक्स आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या अर्थकारणासाठी आम्ही कसं आहे, जनरल निवडणुकीतून निवडून आलेले लोक आहोत. लोकांच्या विकासासाठी, त्यांच्या पाठीमागं उभं राहण्यासाठी, त्यांच्या रोजच्या निगडीत ज्या गोष्टी असतील ते बघण्यासाठी आहे. पण मूळतः शेतकऱ्यांचं अर्थकारण पाहणारे विघ्नहर सहकारी साखर कारखाना असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, हे आपल्या जुन्नर तालुक्याचे अर्थकारणाचे नाळ आहे. आपल्या सोसायटी असतील, आपली जिल्हा बँक असेल, हे अर्थकारणाशी निगडीत असलेले आपले सगळे बँक आणि सोसायटी आहेत. त्यांचं कारभार ते अत्यंत स्वच्छ आणि पारदर्शीपणाने आणि चांगल्या पद्धतीने बघतायत, याचं समाधान आहे आणि हा विश्वास लोकांचा त्यांच्यावर आहे. म्हणून त्यांचं आरोग्य अत्यंत चांगलं राहावं आणि प्रदीर्घ काळ याच्यावर त्यांनी नेतृत्व करावं अशीच मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
साहेब, शेतकऱ्यांच्या विम्याची मंजुरी मिळालेली आहे.
मिळाले नाही.
नाही, मंजुरी म्हणजे नाही, मी पणन संचालकांशी.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या वेळेस आमचं सगळ्यांचं असं मत होतं की कृषी मंत्री धनंजय मुंडे आले होते आणि त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांचा विमा आम्ही आमच्या मार्केटमधून करतो, तशा प्रकारचा विमा जुन्नर तालुक्यामध्ये होतो. पण वास्तविक पाहता महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या कृषी उत्पन्न बाजार समिती जेवढ्या आहेत त्यामध्ये असं कुठंच नाही, म्हणजे ते हां कुठेच नाही.
तिथे पण नाही, खात्री.
पण आम्ही निवडणुकीमध्ये ते सांगितलं होतं, तर शेतकऱ्यांचा अपघाती विमा हा काढण्यासाठी जुन्नर तालुक्याच्या कृषी उत्पन्न बाजार समिती महाराष्ट्रातली ही पहिली बाजार समिती आहे ज्यांनी त्यांची मासिक मिटिंग असेल त्याच्यामध्ये ठराव करून पुढे जाण्याचा निर्णय घेतला. आता बरेच मंडळी मार्केट माल आणणार,
माल आणणार म्हणजे जुन्नर तालुका मार्केटमध्ये माल आणणाऱ्या शेतकरी.
बरेच मंडळी असं त्याच्यावर म्हणतात की कधी होणार, तुम्ही इलेक्शनला बोलले होते, पण त्याला प्रक्रिया आहे ना, त्याला पणन विभाग असेल किंवा सहकार विभाग असेल यांची मान्यता घेऊन ते करायला लागतं. असं आपल्याला लगेच वाटलं आणि यांनी केलं असं होणार नाही, म्हणून त्या मिटिंगमध्ये त्यांनी सगळ्यांची मान्यता घेऊन त्याचा ठराव केला, तो वरती पाठवला. शेवटी हे जे काही आपण विमा काढतो, हा जो काही मार्केट कमिटीला उत्पन्न झालेला जो पैसा आहे हा मार्केट कमिटीचा आहे, हा एकटा सभापती किंवा संचालकाचा नाही. म्हणून त्या कायद्याच्या चौकटीत राहून त्यांना करणं हे गरजेचं होतं. मग विमा काढत असताना अ असेल, ब असेल, क असेल, ड असेल, एखाद्याला फेवर न करता त्याच्यामधून अधिकचा फायदा शेतकऱ्यांना कसा होईल, कमी दरामध्ये कोण विमा देईल, याची सगळी पडताळणी करून द्यावी. आणि त्याची प्राथमिक पणन संचालकांनी त्यांनी त्यासाठी मान्यता दिलेली आहे. आणि म्हणून जो शब्द संजय रावांनी त्यांच्या निवडणुकीच्या काळाकरता दिला होता तो पूर्ण निश्चित प्रकारे ते करतील आणि आता तो पूर्णत्वास येत आहे आणि येत्या 1-2 महिन्यामध्ये त्याची मंजुरी जर आली तर आपण संपूर्ण जुन्नर तालुक्यातला जो शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजारात जो माल टाकतो, ज्याच्याकडे लिगल पावते आहेत, त्याच्याकडं त्याचे कागदपत्र असतील, त्यांच्याप्रती विमा काढण्याचा निर्णय एक धोरणात्मक निर्णय, एक पायलट प्रोजेक्ट, एक महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमधला दिशादर्शक असणारा निर्णय पहिला जर कोण असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतला कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती संजयराव काळे यांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही.
Thank you sir.
थोडा थोडा.
तुम्ही या ना.
देतो ना, थांबा, मी देतो. हा. हे पेपर नॅपकिन दे रे. देवे का?